गुड मॉर्निंग सर्वांना. आज आहे लक्ष्मीपूजन आणि लक्ष्मीपूजनच्या निमित्ताने मी सकाळी लवकर उठले होते चार वाजता. आणि सकाळी चार वाजता उठून सर्वात अगोदर मी दरवाजा उघडून बघते बाहेर आणि खूप छान प्रसन्न वाटतं. लाईट पण मी चालू केल्या, कारण दारापुढे मी असं छान माझं दार सजवलेलं आहे. तर ही काल काढलेली रांगोळी आहे. तर आता मला बाहेरचं पुसून पण घ्यायचं आहे आणि सगळी रांगोळी आता मी झाडून पण काढून घेते. म्हणजे मला दुसरी नवीन रांगोळी आज लक्ष्मीपूजनच्या निमित्ताने काढायची होती आणि आज रांगोळी खूप छान काढणार आहे मी, ती तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला पण भेटणार आहे. तर आता सगळं मी झाडू मारून घेते. तसं तर हे माझं रोजचंच रुटीन आहे, फक्त आता दिवाळी सुरू आहे त्याच्यामुळे पाच सहा दिवस झाले हे रुटीन थोडंसं लवकर होते. म्हणजे सकाळी साडेचार चार वाजता हे रुटीन माझं होतं आहे. आणि खरं सांगू, खूप छान वाटते सकाळी सकाळी लवकर उठल्यावरती, खूप प्रसन्न वाटतं. तर आज आहे लक्ष्मीपूजन आणि लक्ष्मीपूजनच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. तुमचं लक्ष्मीपूजन किंवा तुमचा हा दिवाळी सण खूप छान आनंदाचा, सुखाचा, समाधानाचा, भरभराटीचा जावो आणि माझाही असा छान आजचा दिवस जावो. आणि हाच आजचा छान दिवस मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. पुन्हा व्लॉगला परत स्टार्टिंग केलेलं आहे आणि लक्ष्मीपूजनच्या निमित्ताने माझ्या व्लॉगची सुद्धा भरभराट व्हावी, माझे सबस्क्रायबर पण खूप छान वाढावेत, सगळ्यांनी मला साथ द्या, एवढीच माझी इच्छा आहे. तर आता दारापुढे मी दिवे लावून घेते, खूप छान वाटतं दिवे वगैरे लावल्यानंतर. तर फरशी वगैरे पुसून झाली, दिवा लावला आणि आता कापूरधानीमध्ये कापूर पण टाकून घेणार आहे, कारण जी काही घरामध्ये किंवा आजूबाजूला आपल्या जी काही निगेटिव्हिटी असते ती या कापुराने दूर होते, नष्ट होते. म्हणून मी असं कापूर रोज कापूरधानीमध्ये घालते. त्याच्यानंतर फ्रेश झाले आणि नंतर चहा घेतलेला आहे. सकाळी सकाळी खूप छान वातावरण झालं होतं, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवते आमच्या इकडचं वातावरण कसं आहे. खूप छान वाटत होतं सकाळी सकाळी. त्याच्यानंतर मग मी देवपूजा करायला घेतली, कारण सगळ्यात अगोदर माझं देवपूजेचं काम असतं. सकाळी सकाळी देवपूजा झाली की खूप छान वाटतं. त्यामुळे मग मी आज लक्ष्मीपूजनच्या निमित्ताने सकाळी लवकर देवपूजा करायला घेतलेली होती. का सहा वाजताच मी देवपूजा करते आहे. खूप भारी वाटत होतं. आणि हे मंदिर सगळ्यांना खूप आवडतं माझं मंदिर. आणि मंदिराची लिंक द्या किंवा मंदिर कुठून घेतलं, कितीला घेतलं, खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या. हे मंदिराविषयीचा एक ब्लॉगसुद्धा मी बनवलेला आहे. जर कोणी पाहिला नसेल तर माझ्या चॅनेलवरती आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि लिंक हवी असेल तर ती पण मी नक्कीच माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर लक्ष्मीपूजनच्या निमित्ताने मी आज सगळ्या देवांना उटण्याने आंघोळ घातली होती आणि देवांचे छान पंचोपचार केले होते. तर खूप छान वाटत होतं. मस्तपैकी देव असे छान आंघोळ करून मस्तपैकी देवपूजा देवांची केलेली आहे आणि धूपसुद्धा मी आता देवांना लावून घेते. आणि रो आजचीच नाही तर माझी रोजचीसुद्धा देवपूजा अशीच असते. रोजची देवपूजा मी अशीच करते, खूप छान वाटतं. आणि आज थोडी लवकर झाली त्याच्यामुळे अजूनच प्रसन्न वाटत होतं घरामध्ये. आणि ही कापूरधानी खूप छान, सॉरी धूपधानी खूप छान आहे. खूप दिवसापूर्वी मागवलेली आहे आणि खूप मस्त धूपदाणी आहे. तर आता देवांची पूजा करून घेतली मी आणि त्याच्यानंतर जे काही दिवसभराचं रुटीन आहे ना ते मी तुमच्यासोबत शेअर करते. देवपूजा झाल्यानंतर सकाळच्या नाश्त्याची वेळ होती. नाश्त्यामध्ये मी आज चिवडा आणि लाडू घेतलेला आहे. कधीच मी इतक्या सकाळी नाश्ता करत नाही, पण आज दिवाळी सणामुळे म्हटलं की आज आपण नाश्ता करून घ्यावा. पोहे किंवा मग असं फराळ केला जातो, त्याच्यामुळे आज मी फराळच घेतला खायला. त्याच्यानंतर मग मी जेवणामध्ये आज पनीरची भाजी, चपाती आणि राईस बनवणार आहे. आज पुरणपोळी बनवणार नाही. ह्यावेळेस पुरणपोळी बनवायचं इतकं जास्त म्हणजे क्रेविंग पण नाही आहे आणि बनवायचं असं मूड पण नव्हता, म्हणून मग मी ह्यावेळेस फक्त पनीरची भाजी, चपाती आणि भात बनवते आहे, ती तुमच्यासोबत शेअर करते. पनीरच्या भाजीसाठी मी काय काय मसाला घेतला आहे तो तर तुम्हाला दाखवलाच. त्याच्यानंतर पनीर छानपैकी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे आणि नंतर मग जो काही मसाला मी घेतलेला आहे भाजून त्याची मी ग्रेव्ही करून घेणार आहे. आता ग्रेव्ही तेलामध्ये मी फ्राय करायला टाकलेली आहे. ग्रेव्ही छान मस्तपैकी परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी जे काही खडे मसाले आहेत आपल्याकडे किंवा मग जे काही मसाले आपण पनीरच्या भाजीमध्ये घरगुती वापरतो तेच मी टाकणार आहे. माझा घरचा जो मसाला आहे तो कसुरी मेथी आणि पनीर मसाला मी ह्याच्यामध्ये ॲड करून पनीरची भाजी केलेली आहे. एकदम हॉटेलसारखीच लागते, मस्त लागते आणि घरी केलेली क्वांटी क्वांटिटीसुद्धा जास्त होते, म्हणून मग मी घरीच बनवते जास्तीत जास्त करून पनीरची भाजी. तर मसाला छानपैकी तळून झाला आहे आता आणि ह्याच्यामध्ये आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तेवढं आपण टाकून घ्यायचं. तर जास्त पण मला पातळ भाजी करायची नव्हती आणि जास्त पण घट्ट ठेवायची नव्हती, मिडियमच करायची होती, कारण राईस पण होता त्यामुळे. तर भाजी आता मी बनवून घेतलेली आहे आणि त्यानंतर मला चपात्यासुद्धा लाटून घ्यायच्या आहेत. चपात्या लाटायलासुद्धा वेळ जातो. तर आज दिवसभर घरामधलीसुद्धा खूप कामे होती, घरामध्ये सगळी क्लिनिंग होती, साफसफाई म्हणजे सगळीच केली मी घरामधली. आज लक्ष्मीपूजन निमित्ताने स्वच्छ केलं सगळं घर, त्यामुळे स्वयंपाकाला थोडा उशीर झाला होता, दुपार झालेली स्वयंपाकाला. आणि मग खूप थकले होते आज दिवसभर काम करून, स्वयंपाक झाला थोडा वेळ बसले होते. तर असंच म्हटलं व्हिडिओ काढावा, आपण सगळं शेअर करतो तुमच्याशी, तर हे पण गोष्टी का नको. तर संध्याकाळची वेळ झाली होती लक्ष्मीपूजनची, तर मी अशी छान तयार झालेली आहे. जी आपली पारंपरिक साडी आहे इरकल साडी, ती मी इरकल साडी वेअर केलेली आहे. आणि मला इरकल साडीचे पॅटर्न खूप आवडतात, खूप छान चापून चोपून बसतात, म्हणून मी आज इरकल साडी वेअर केलेली आहे आणि साधं सिम्पलच तयार झाले होते. तर आता तुम्हाला रांगोळी बघायला मिळेल, मी किती छान रांगोळी काढलेली आहे. दिवे लागण्याची वेळ झाली होती संध्याकाळची, कारण संध्याकाळचा लक्ष्मीपूजनचा मुहूर्त आहे साडेसहा वाजल्यापासून साडेआठ वाजेपर्यंतचा. तेवढ्या वेळामध्ये पूजा दिवे वगैरे झाले पाहिजे म्हणून मग मी तयारीला लागलेली. तर दिवे रांगोळीमध्ये सुद्धा ठेवून घेते. आता रांगोळी तुम्हाला मी दाखवते पुढे, खूप सुंदर रांगोळी काढलेली आहे. सगळीकडे दिवे आता ला मांडून घेणार आहे. आणि दारामध्ये एवढं भारी वाटत होतं ना रांगोळीमुळे. रांगोळी काढायला मला जवळजवळ तीन तास लागले. सकाळी मी रांगोळीमध्ये तीन तास गुंतले होते, त्याच्यामुळे स्वयंपाकालासुद्धा उशीर झाला होता मला. पण द दिवाळी सण म्हटलं ना की रांगोळी आलीच आणि रांगोळी होणं ही मस्टच आहे, कारण रांगोळीशिवाय शोभा नाही आहे. रांगोळी खूप खूप खूपच भारी आली होती, तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकता आणि आत्ताही दिसत आहे. तर पुढेही तुम्हाला मी दाखवते व्यवस्थित की रांगोळी कशी आलेली आहे. मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझं घर कसं वाटते हे पण मला नक्की सांगा. जर तुम्हाला माझ्या घराची होम टूर हवी असेल तर ती पण मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, ती पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आता दिवे लावते तुळशीपाशी. तुळशी मी बाहेर दारामध्ये ठेवलेली नाही आहे, गॅलरीमध्ये ठेवलेली आहे. दारामध्ये काय होतं, ऊन जास्त येत नाही तिथं, त्यामुळे मग तुळस जास्त दिवस टिकत नाही. मग गॅलरीमध्ये थोडंसं ऊन येतं म्हणून मग मी तिथे ठेवलेले आहे, तिथे दिवे वगैरे लावले. त्याच्यानंतर मग मी लक्ष्मीपूजन करण्यासाठी सगळं जे काही आपल्याला पूजा मांडावी लागते ती पूजा मांडायला घेतली मी. सगळं साहित्य अगोदरच मी आणून ठेवलं होतं. आणि जशी आमच्याकडे लहानपणापासून मम्मीची पूजा मी बघत आले, आई कशी मांडते तशा पद्धतीनेच मी मांडलेले आहे. आणि माझ्या सासरीसुद्धा अशीच पूजा मांडली जाते, तर तशाच प्रकारे मी पूजा मांडून घेते. आणि इतकं छान वाटत होतं ना, नवीन मंदिर आहे आणि नवीन मंदिरात पहिल्याच लक्ष्मीपूजन होतं आहे, त्यामुळे अजूनच भारी वाटत होतं. आणि इतकं छान मंदिर वाटत होतं ना आज. धूप, अगरबत्ती, दिवा आणि लक्ष्मीची प्रतिमा होती. खूप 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 भारी वाटत होतं. तुम्हाला तर दिसतच असेल, एक नंबर वाटत होतं. आजचं सगळं वातावरण पण खूप छान होतं.
तर नैवेद्य पण मी ठेवलेला आहे. जेवढा काही मी फराळ बनवला होता तेवढा सगळा ठेवलेला आहे. आणि नैवेद्यासाठी पनीरची भाजी, चपाती, राईस बनवलेलं ते सुद्धा ठेवलेलं आहे. तर अशी मी लक्ष्मीची पूजा करून घेतलेली आहे. आणि तुमच्याकडे कशी मांडतात पूजा, अशीच मांडतात का मला नक्की सांगा. तर आमच्याकडे अशीच मांडतात. लक्ष्मीची पूजा करण्याआधी मी तुम्हाला मी काढलेली रांगोळी दाखवते, किती छान आली आहे आणि तुम्हाला आवडली का नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर अशा प्रकारे आमचं लक्ष्मीपूजन झालं आहे आणि आरती पण आता सध्या मी घेत आहे. खूप छान वाटत होतं, घरातील सगळ्यांनी आरती घेतली, पण व्हिडिओमध्ये यायला जरा जास्त कम्फर्टेबल नाही आहेत म्हणून मग मी घेत नाही. तर खूप छान वाटत होतं वातावरण, मस्त झाली पूजा. त्याच्यानंतर फटाके पण वाजवायचे होते आणि जेवण पण करायचं होतं. भूक पण खूप लागली होती, सकाळपासून उपवास पकडलेला होता. तर अशा प्रकारे आमचं लक्ष्मीपूजन सेलिब्रेट झालेलं आहे. आणि तुम्हाला माझा पूर्ण व्लॉग कसा वाटला, ह्या वर्षीचं लक्ष्मीपूजन कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि लाईक करायला विसरू नका, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. तर आता मस्तपैकी फटाके वाजवून घेतो आणि त्याच्यानंतर जेवण करून घेतो. चला आता ब्लॉग खूप मोठा होते, त्याच्यामुळे ब्लॉग इथंच एंड करणार आहे. त्याच्या आधी जेवण करून घेते आणि भेटते तुम्हाला उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.